भुजबळ साहेबांनी जो काही विकास केला तो कोणताही नेता करू शकत नाही या येवला तालुक्यात. आणि आमच्या या पाटाचं काम असं केलंय की आमच्या पिढ्यानपिढ्या आणि मुलांना सन्मान भेटत नाही. आज आम्ही बागायती शेतकरी झालोय, कोणी पण इथं मुलगी देऊ शकतं आज. आणि भुजबळ साहेबांनी जे काम केलं तर कोणीच करू शकत नाही या येवला तालुक्यामध्ये. आणि ही काळी दगडावरची रेघ आहे, जोपर्यंत भुजबळ साहेब अमर आहे तोपर्यंत ते येवल्यातून जाऊ शकत नाही. आणि भुजबळ साहेबांनी आत्तापर्यंत आमच्यासाठी एवढं काही केलं म्हणजे सगळ्या समाजासाठी केलंय त्यांनी. त्यांनी काही स्वतःचा स्वार्थ बघितला नाही बाकीच्या नेत्यांना. बाकीच्या नेत्यांनी फक्त स्वतःचे घरं भरवले, भुजबळ साहेबांनी तसं काही केलेलं नाही. ते दोन वर्ष जेलमध्ये नसते तर आमचा हा रोड आज चौपदरी झाला असता आणि चौपदरी झाला असता तर आम्हाला रोजगार भेटला असता आणि आमचे काही धंदे व्यवस्थित चालले असते. त्यामुळं गिरीश महाजननी तो रोड गिरीश महाजननी तो रोड मनमाडवरून नेला, हे एक कारण आहे. आणि भुजबळ साहेब कायम या येवला तालुक्यात असावे ही आमची अपेक्षा आहे. तसेच लाडके बहीण योजनेचा लाभ दिला आणि आमच्या आता हे दोन सण झाले, आमच्या बाहेरनी एक रुपया पण आमच्याकडे मागितला नाही. का की लाडक्या बहिणीचे पैसे त्यांना भेटले, त्यामुळं आमच्याकडे अपेक्षा केली नाही. आणि आज पण ती योजना चालू आहे आणि त्यांनी अजून पण ती योजना चालू ठेवावी यासाठी त्यांचं सरकार आलं पाहिजे हीच आमची इच्छा आहे. तसेच अनेक कामं येवल्यामध्ये केलेले आहे आणि कोणताही नेता करू शकत नाही. आज पण भुजबळ साहेब गटारीचे कामं हे ते सर्व येवल्यात आज पण चालू आहे. इथून मागं जे कामं झाले ते पण भरपूर झाले. आणि इथं आता आमच्या गावात अडतीस गावाची पाणी पुरवठा योजना ती पण जवळपास सत्तर टक्के पूर्ण झालेली आहे, तीस टक्के राहिलेली आहे, ती पण आता पूर्णतः होईल असे आम्ही भुजबळ साहेबांना परत निवेदन देऊ की आमचा पाट बारामाही करा, अजून पाणी जास्त येऊ द्या. हे अनेक कामं म्हणजे भुजबळ साहेबांनी केलेले आहे आणि ते काळ्या दगडावरची रेख आहे की ती इथं जाऊ शकत नाही. बस.
काय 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 कारण?
साहेबच नाही बद फक्त विकास काम आहे साहेबांचे, तेवढे भरपूर काम आहे, कामं केलेले आहे साहेबांनी तालुक्यामध्ये. ते सांगायचं सांगायसारखे नाही. महत्त्वाचं म्हणजे पाटाचं काम केलेलं आहे. आम्हाला पाटाच्या पाण्याचा पण प्रश्न होता आणि बदल झाला तर प्रॉब्लेम येईल, कारण जे अजून पाटाला बाकीचं पाणी येणार आहे, नारपार त्या साईडचं पाणी आणायचं आहे भरपूर, कारण आम्ही चार वेळेस तिथे गेलेलो आहे. ते पाणी साहेब असले तरच येईल. म्हणजे अजून वाढीव पाणी आता जे समजा आम्हाला दोन तीन रोटेशन येणार आहे, पण साहेब जर असले तर ते पाणी बारा महिने येऊ शकतं. भरपूर कामं बाकी आहे तिकडं अजून पाटाचे, त्याच्यासाठी साहेबांची गरज आहे आणि साहेब येणारच, त्याच्यात काही शंका नाही.
भुजबळाशिवाय पर्यायच नाही. विकास होतोय.
काय विकास होतोय?
विकास तहसील झालं, रस्ते झाले, पाटाचं पाणी आलं चाळीस वर्षापासून, पुन्हा त- सभामंडप झाले, मंदिरं झाले काही.
सांगावं असं असं टाईम मिळत आठवत नाही सांगत जेवढे कामं झालेले.
भुजबळ साहेब भुजबळ साहेबांनी एवढा विकास केला आहे, एवढा विकास अ, या लहान पोरं दहा वर्षाचे पोरं सांगतील भुजबळ साहेबांनी काय विकास केला. एवढं मागं भरपूर विकास झाला. तुम्ही कोणाला विचारलं रस्ते दहा वर्षे पंधरा वर्षाच्या मुलांना कोणी कोणी सांगाल काय विकास केला भुजबळ साहेब. आणि विरोधकाला विचारला काय विकास केला, विरोधका सांगाल काय अं, भुजबळ साहेबांनी विकास केला. हा, भरपूर खुशी.
रस्ते केले, पाणी
रस्ते केले, पाणी प्रश्न झाला, परत मंदिरे झाले, मुक्तभूमी झाली, परत शिवसृष्टी झाली,
मुक्तभूमी केली, कोटमगावचं मंदिर झालं,
कोटमगावचं मंदिर झालं.
पाटाला पाणी.
पाटाचा रोटेशन यावा बा असं उन्हाळ्यात बारमाही व्हावा असं.
भुजबळ साहेब.
काय कारण?
त्यांनी विकास केलेला आहे. हे पाटाचं पाणी आणलेलं आहे. रोडचे कामं भरपूर केलेले आहे. पुन्हा येवल्याला अहिल्याबाई होळकरचं हे बांधलेलं आहे, पुतळा बांधलेला आहे येवल्याला. भरपूर भरपूर विकास केलेला आहे भुजबळ साहेब.
साडेसात भेटले. भुजबळ साहेबांनी जास्त विकास केला आहे. रस्त्याचे कामं केले, जास्त प्रगती, पाटबंधारे, त्याच्यामुळे तेच निवडून येणार आहे. त्यांनी शिवसृष्टी चांगला विकास केला आहे, त्याच्यामुळे तेच निवडून येणार आहे. त्याच्यामुळं आमची त्यांनाच मतं देणार आहे. त्याच्यामुळं मग.
हा, साडेसात हजार रुपये भेटले. साडेसात हजार रुपये भेटले बा भुजबळ साहेबामुळेच भेटले आम्हाला. भुजबळ साहेब असल्यामुळं आमच्या पाटाला पाणी आलं. आमच्या लग्नाला चाळीस पन्नास वर्ष झाले, आम्हाला पाणी नव्हतं. आता भरपूर पाणी आलं, आम्हाला भरपूर आनंद झाला. आम्ही भुजबळाच निवडून देणार आहे आता. शंभर वर्षाची इच्छा आमची पूर्ण झाली आणि असेच भुजबळ साहेब पुढं यावा आणि आमचं प्रगती होत राहा. त्यांनी लय विकास केला. रोडचे कामं इकडून पुढं आणखी विकास होईल. पाणी पुरवठा केला, आम्हाला पाणी नव्हतं, पाण्याच्या लय अडचणी होत्या, रस्त्याची अडचण होती. सर्व आमची इच्छा पूर्ण झाली आता. आम्ही त्यांच्यावर लय आभारी. मंदिर केलं, मंदिराचे कामं भरपूर झाले गावामध्ये, रस्त्याचे झाले, बंधारे केले, पाटबंधारे झाले, शिवसृष्टी झाली. आम्हाला बारमाही पाट चालू होणार आहे आता, त्याच्यामुळे आम्हाला खूप इच्छा आहे का बा भुजबळ साहेबच बहुमताना निवडून यावा.